विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे शेकडेवारीवर आधारित उदाहरण. उदाहरण आहे पंचवीस टक्केचा एक छेद चार टक्के बरोबर किती? पंचवीस टक्केचा एक छेद चार टक्के बरोबर किती? पंचवीस टक्के, टक्के वापरलं म्हणजे भागिले शंभर, चा म्हणजे गुणवले एक छेद चार टक्के, एक छेद चार भागिले शंभर. या ठिकाणी बघा पंचवीस छेद शंभर गुणवले एक छेद चार ला आपण असंच लिहिलं आणि या शंभर जो आहे हा भागिलेला आहे, याच भागिले शंभर आपण असा लिहिला. या ठिकाणी आपण याचा छेद एक करू शकतो. या ठिकाणी बघा आता पुढे काय होईल, पंचवीस छेद शंभर गुणवला एक छेद चार. या ठिकाणी याचा रेसिप्रोकल होईल, गुणाकार व्यस्त होईल, म्हणजे गुणुले एक छेद शंभर होणार. या ठिकाणी बघा आता काय होत आहे ते पंचवीस एक पंचवीस, एक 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 आणि पंचवीस एक पंचवीस. या ठिकाणी शंभर गुणुले चार गुणुले शंभर, तर याचं बघा काय होत आहे ते या ठिकाणी येईल पंचवीस छेद पंचवीस छेद शंभर गुणुले शंभर दहा हजार आणि दहा हजार गुणुले चार त्याचा येईल चाळीस हजार. तर हे येईल चाळीस हजार. या ठिकाणी बघा आता कसा भाग जातोय ते, तर या ठिकाणी पाच आठे चाळीस, पाचा पाचा पंचवीस, या ठिकाणी पाच एक पाच आणि सोळा पंचे ऐंशी, म्हणजे या ठिकाणी येईल एक छेद सोळाशे, एक छेद सोळाशे. याचा जर आपण घातांकामध्ये जर रूपांतर केलं तर या ठिकाणी दोन शून्य छेदामध्ये येतात, म्हणजे आपण याला वर्गाचा वजाचा घात लावू शकतो. म्हणजे याची किंमत येईल बघा, याची किंमत येईल एक छेद सोळा गुणुले एक छेद सोळा गुणुले दहाचा वजा दुसरा घात, एक छेद सोळा गुणुले दहाचा वजा दुसरा घात. या ठिकाणी छेदामध्ये दोन शून्य आहे, म्हणजेच या ठिकाणी वजाचा घात आपण लावू शकतो. एक छेद सोळा गुणुले दहाचा वजा दुसरा घात. जय जवान जय किसान.